हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण चिरमुऱ्याचे लाडू तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. चिरमुऱ्याचे लाडू तयार करण्यासाठी पहिल्यांदा मी या ठिकाणी चिरमुरा चाळणीने चाळून आणि निवडून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी 5 वाटी चिरमुरा चाळून स्वच्छ करून घेतलेला आहे. तर चिरमुरे कडक व कुरकुरीत होण्यासाठी आपण गरम कढईमध्ये चिरमुरे 4-5 मिनिटे परतून भाजून घेणार आहे. बारीक गॅसच्या आचेवरती आपण चिरमुरे परतून भाजून घेत आहे. चिरमुरे कुरकुरीत होण्यासाठी मी 8-10 मिनिटे बारीक गॅसवरती चिरमुरे परतून भाजून घेत आहे. तर असे कुरकुरीत चिरमुरे होईपर्यंत आपण बारीक गॅसवरती चिरमुरे परतून भाजून घेतलेले आहेत. चिरमुरे लाडू तयार करण्यासाठी आपण गूळ चाकूने चिरून घेत आहे. तर या ठिकाणी मी 5 वाटी चिरमुरे घेतलेले आहेत. तर त्यासाठी आपण 1.5 वाटी गूळ वापरत आहे. तर हा सेंद्रिय गूळ आहे. लाडू तयार करण्यासाठी कोणताही गूळ वापरला तरी चालेल. 5 वाटी चिरमुऱ्यांसाठी आपण 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. गरम कढईमध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घालत आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आपण चाकूने चिरून घेतलेला गूळ 1.5 वाटी गूळ आपण यामध्ये घालून परतून घेत आहे. सतत असे परतून आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. गरज वाटत असेल तर 1 चमचा पाणी घालून आपण गूळ विरघळून घेऊ शकतो, पण या ठिकाणी मी पाणी न घालता असाच तुपावरती बारीक गॅसवरती गूळ वितळवून घेत आहे. तर सतत असे परतून आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये गुळाचे असे 2-3 थेंब टाकून गुळाची गोळी तयार होत आहे की नाही ते बघायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तयार केलेल्या पाकामध्ये लगेच आपल्याला चिरमुरे टाकून परतून घ्यायचे आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. गरम पाकामध्ये चिरमुरे टाकून आपल्याला सर्व चिरमुरे पाकामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत.
थोडेसे गार झाले की लगेच आपल्याला हाताला तूप लावून लाडू बांधून घ्यायचे आहेत. अजून चिरमुरे आहेत ते गरमच आहेत. मी हाताला तूप लावून दोन्ही हातांनी अशा पद्धतीने लाडू बांधून घेत आहे. तर आपल्याला सर्व लाडू अशा पद्धतीने बांधून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण 2-3 साहित्यामध्ये मुलांच्या आवडीचे चिरमुरा लाडू तयार केलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.